नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता मंगळमधल्या कृष्णाई तलावावरती आहे आणि कृष्णा तलावावरती आतमध्ये येतानाच या ठिकाणी अखंड महाराष्ट्राचा आराध्य असणारा विठ्ठल रुक्मिणी त्यांचं या ठिकाणी कटेवरती हात ठेवला असलेला या ठिकाणी फोटो आहे. त्याच्यानंतर थोडं पुढं आतमध्ये आल्यानंतर थोरा संतांच्या पावनभूमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आणि खरं तर मंगळवेढचे आपले संत दामाजी पंत यांचा देखील या ठिकाणी फोटो आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही संपूर्ण त्या ठिकाणी कृष्णाई तलाव बघू शकताय. कृष्णाई तलावाच्या आतमध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच आपलं स्वागत त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या दारूच्या बाटलीने या ठिकाणी केलं जातंय. हे खरं तर कृष्णाई तलाव गेल्या चार ते पाच वर्षापूर्वी या ठिकाणी बांधलं होतं आणि याला उद्घाटन अजून त्या ठिकाणी झालं नाही आणि याचा वापरच त्या ठिकाणी मंगळकरांना त्या ठिकाणी होत नाही. जवळपास सांगण्यात येते की दीड ते दोन कोटी खर्चून हे तलाव त्या ठिकाणी बांधण्यात आले आणि हा पूर्ण सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणी खर्च केलाय. परंतु सुशोभीकरण नेमकं झालंय, लोक का वापरत नाहीत हा लोकांना या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर या ठिकाणी कोणतीच लोक या येण्यासाठी तयार नाहीत, कारण इथं पूर्णपणे अस्वच्छता आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे डाम या ठिकाणी पडलेत, काटेरी झुडपं या ठिकाणी वाढलेत, पूर्णपणे कचरा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अशा दारूच्या बाटल्यांचा खिळगा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. जणू हे फिरणाऱ्यासाठी नाही तर हा दारू पिणाऱ्यासाठी एक अड्डा झालाय काय अशी देखील चर्चा या भागामध्ये बघायला मिळते. आता हे पलीकडच्या तुम्हाला तळं दाखवतो, त्या तळ्याची तुम्ही अवस्था बघू शकता आणि तुम्ही समजू शकता की ह्या तळ्याची अवस्था काय असेल. तर ह्या तळ्यामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी मातीचे ढिगारे आहेत, अं, बाबळी वेगवेगळ्या त्या ठिकाणी उगवल्या, त्या पाणी घाण आहे, कुठं तरी गटरीचं पाणी या तळ्यामध्ये सोडलं जाते. असा एकूण परिसर या ठिकाणी तळ्याचा आहे. खरं तर मंगळवेढकरांना नेमकं अं, सुट्टीच्या दिवशी किंवा एखाद्या दिवशी ट्रिपसाठी नेमकं कुठं बाहेर जावं हा प्रश्न असतो आणि खरं तर त्याचा एक विचार करून इथल्या लोकांच्या मागणीसाठी हे कृष्णाई तलाव झाले आणि याच्या पाठीमागे हे कृष्णाई तलाव जवळपास पाच वर्षाखाली होऊन देखील इथल्या काही राजकीय गटासाठी किंवा राजकारणासाठी किंवा श्रेयवादी लढाईसाठी तर हे त्या ठिकाणी पूर्णपणे बंद आहे. अजून देखील याचा वापर त्या ठिकाणी केला नाही. आतमध्ये बघूया, पूर्णपणे खरं तर या तलावामध्ये कचरा आहे त्या ठिकाणी आणि ह्यामध्ये अशा भागामध्ये नेमका इथला लोक कोण येणार आहे ती हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतोय. खरं तर या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटली त्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय वाईट या ठिकाणी कचरा दिसतोय. आणि हा एकूण परिसर बघता इथं एखादी महिला असेल, एखादं कुटुंब असेल, एखादी फॅमिली असेल, ती कशी फिरायला येईल हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. कारण मंगळवेढकरांना कुठेतरी विरंगुळा म्हणून एखादं त्या ठिकाणी छोटंसं एखादं बाल उद्यान असेल किंवा असं या पद्धतीचा एखादा ट्रॅक असेल, अशा पद्धतीचा उपलब्ध व्हावा प्रत्येक मंगळवेढकरांची अपेक्षा आहे. आणि खरं तर तो सरकारनं निधी दिलाय वरून आणि तो त्या ठिकाणी मंजूर देखील आहे किंवा काम देखील त्या ठिकाणी पूर्ण झालंय, पण त्याची फक्त आणि फक्त श्रेयवाद, ह्या मंगळमधला हा श्रेय कुणाला द्यायचं, हे तलावाचं श्रेय कुणाला द्यायचं, ह्या वादावरून खरं तर आजपर्यंत ह्याचं उद्घाटन थांबलंय. आणि उद्घाटन थांबल्यामुळं ज्यावेळेस एखादी गोष्ट बंद असते त्यावेळेस तिची त्या ठिकाणी वाईट परिस्थिती होते. म्हणजे सा-, सांगितलं जातं की एखादं घर जरी ढासळलं तर लोक त्या ठिकाणी त्याची इटा सुद्धा सोडत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि या भागामध्ये बघायला गेलं तर अशा पद्धतीची पूर्णपणे घाण आपल्याला बघायला मिळते. आता जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर या भागामध्ये राख आहे, काहीतरी लोकांनी पेटवलंय. इथं जर तुम्ही बघा पूर्णपणे जर बघितलं तर ह्या बघा ह्या दारूच्या बाटल्या, या बिअरच्या बाटल्या इथे, इथं वेगवेगळ्या त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या, त्या ग्लास आहेत, प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत, त्या कॅरी बॅग आहेत त्या, आणि पूर्णपणे झाडाचा पडलेला कचरा या ठिकाणी आहे. खरं तर अनेक भागाकडून अनेक लोकांकडून आपल्याला सांगण्यात येते की संध्याकाळी मद्यपेयांची या भागामध्ये मोठी गर्दी असते. मद्यपेय जे करणार आहेत ते या भागामध्ये आवर्जून त्या ठिकाणी संध्याकाळी येतात. त्यामुळे महिलांसाठी तर अजिबात हा त्या ठिकाणी येण्यासाठी जागा नाहीच. त्यामुळं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय की जर तुमच्या श्रेयवादाची लढाई असेल, तुमचं राजकारण करायचं असेल, पण तुम्ही मंगळवेढकरांच्या जीवाशी काय खेळताय, मंगळवेढकरांच्या विकासाचा तुम्ही का विचार करत नाही? खरं तर या भागामध्ये राजकारणामध्ये असणारे जवळपास वीस वर्षापासून म्हणजे मंगळवेढची नगरपालिकेमध्ये वीस वर्षापासून लोकांकडून सांगण्यात येते की अजित जगताप हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून या नगरपालिके सत्तेवरती होतेच, त्यांचं वर्चस्व होतं आणि खरं तर त्यांच्या माध्यमातून या नगरपालिकेचे त्या ठिकाणी कामकाज व्हायचं. आणि असं असताना देखील त्यांनी या भागाचं का काम केलं नाही हा देखील प्रश्न या माध्यमातून खरं तर प्रामुख्याने उपस्थित होतोय. खरं तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे मंगळवेढकरांना एवढा मोठं तळं भेटणं खरं तर त्यांच्यासाठी नशिबाची किंवा भाग्याची गोष्ट आहे. परंतु एवढा मोठा सरकारचा निधी भेटून आणि त्याचा जर तुम्ही योग्य वापर करत नसाल तर त्या ठिकाणी लोकांची शंका, लोकांचे प्रश्न तुमच्यावरती त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येणाऱ्या ह्या नगरपालिकेमध्ये तुमच्या भाषणामध्ये द्यावीच लागणार आहे. ती खरं तर मंगळमध्ये आता त्या ठिकाणी प्रचाराचा देखील वेग वाढला आहे. प्रचाराच्या गाड्या आपल्या गल्लीमध्ये आपल्या रस्त्याकडून फिरतात आणि सांगितलं जातं की स्वच्छ मंगळवेढा, सुंदर मंगळवेढा. खरं तर आजपर्यंत तुम्ही स्वच्छ मंगळवेढा, सुंदर मंगळवेढा का नाही केला हा खरं तर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मंगळवेढा हा स्वच्छ करायसाठी नेमकं काय लागणार होतं अजून? खरं तर अगदी किरकोळ गोष्ट आहे, फक्त उद्घाटन करायचं होतं या भागातलं आणि एकदा उद्घाटन केलं तर लोकांची ये जा या भागामधून होत असते आणि ज्यावेळेस लोकांची वर्दळ असते त्यावेळेस तो भाग नेहमी नेहमीच त्या ठिकाणी स्वच्छ राहतोय. परंतु नेमक्या तुमच्या राजकीय कुरघोडीसाठी जर तुम्ही अगदी छोटंसं उद्घाटन करून किंवा श्रेयवादाच्या लढाईसाठी जर तुम्ही एवढ्या मोठ्या दोन कोटी रुपयांचा निधी सरकारकडनं आलेल्या तळ्याचं जर तुम्ही त्या ठिकाणी उद्घाटन करून करत नसाल आणि त्या ठिकाणी त्याची जर अवस्था अशी करत असाल तर लोक तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही ते. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये याची सगळी उत्तर खरं तर सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी द्यावीच लागणार आहे ती. कारण सरकार सांगितलं जातं की मंगळवेढा हे ग्रामीण भाग आहे, ग्रामीण शहर आहे मंगळवेढा एक, आणि ग्रामीण शहराला म्हणजे एखाद्या किरकोळ निधीवरनं येतोय, पण असं नाही, निधी मोठ्या प्रमाणात येतोय. मंगळवेढा ही वर राज्य लेवलला, केंद्र लेवलला त्या ठिकाणी संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि अनेक साधू संतांच्या पावन भूमी म्हणून ही मंगळवेढा आपली भूमी ओळखली जाते. या भूमीला खरं तर मोठ्या प्रमाणात निधी येतोय, फक्त तो निधी योग्य ठिकाणी वापरण्याची अतिशय गरज आहे. श्रेयवाद असेल, राजकारण असेल, ही थोडं बाजूला सोडून जर मंगळवेढचा जर विचार केला असता तर ही गोष्ट आज पण आपल्याला त्या ठिकाणी चांगली बघायला मिळाली असती. जर खरं तर अगदी थोडा खर्च आणि थोडी मानसिक थोडा बदल केला असता तर हे तळं आपल्याला त्या ठिकाणी स्वच्छ आणि सुंदर बघायला मिळालं असतं. तुम्हाला अजून या ठिकाणी तळाची तुम्हाला दुसरी बाजू दाखवतो इथं, तर पूर्णपणे या तळ्यामध्ये कोणी देखील यायला सुद्धा तयार होणार नाही, कारण एवढी घाण या भागामध्ये आहे, अस्वच्छ पूर्णपणे त्या ठिकाणी तळ आहे. जवळपास आता ह्या झाडांच्याच तुम्हाला उंचीवरून किंवा ह्या झाडाच्या साईजवरून तुम्हाला कळत असेल की तळं किती वर्षाचा आहे. लोकांनी सांगितलं की जवळपास साडेचार पाच वर्ष झाली अशा पद्धतीचं तळं बांधून नुसतं ठेवलं या, पण त्याचा वापर अजून त्या ठिकाणी कोणता देखील त्या ठिकाणी करण्यात आला नाही, कारण उद्घाटन त्या ठिकाणी महत्त्वाचं राहील, त्यामुळे लोक तर आतमध्ये कशी येतील आणि लोक न आल्यामुळे जे या भागातले मद्यपी आहेत त्यांच्यासाठी हा त्या ठिकाणी महत्त्वाचा अड्डा, मोठा अड्डा बनलाय. अशा स्थळावरती त्या ठिकाणी जर कोणी नाही आलं, कोणाचं नाही लक्ष केलं तर त्या ठिकाणी या मंगळवेढची नेमकी भविष्य काय असणार आहे तर हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि सत्ताधारी असतील ज्यांनी या नगरपालिकेमध्ये कामकाज केले ते जर आपल्या भाषणातून जर मंगळवेढा स्वच्छ मंगळवेढा आणि सुंदर मंगळवेढाचे जर शब्द त्यांच्या तोंडातून येत असतील तर खरं तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. कारण मंगळवेढा तुम्हाला आजपर्यंत का स्वच्छ ठेवता आला नाही? तुम्हाला जर अगदी किरकोळ गोष्टीवरून जर तुम्ही तुमच्या राजकीय हेवेदेवासाठी जर एवढं मोठं तळं तुम्ही त्या ठिकाणी ठेवत असाल तर मंगळवेढकर म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये प्रश्न नक्कीच विचारेल. नमस्कार, कुठं राहताय?
नमस्कार. साठेनगर.
हे पलीकडलं?
हां, इथं मंग मंगळवेढा साठेनगर.
बर, हा. आता मंगळमध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतोय बरं का, पण काय लोक म्हणते स्वच्छता नाही, गटरी तशाच उघडे त्या आहे परिस्थिती.
बर. नाही आहे रस्ता नाही तर घराला सुद्धा रस्ता नाही तर नाही तर माझ्या स्वतः घराला रस्ता नाही.
हा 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 बर,
मी अडचणीत एवढ्या एवढ्या दोन फुटाच्या बोळातनं पाणी साठ पाणी जातंय, त्यातनं इटा टाकून हे करून त्यातनं जातो येतो.
हा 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 हा
माझ्या स्वतः घराला रस्ता नाही.
बर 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 हा, वाईट अवस्था इथे एकदम.
हां, वाईट अवस्था आहे.
आता ही पाठीमागे जी कृष्णाई तलाव आहे, तळ आहे, काय होती, काय चालूच केलं नाही तिथं काय?
हां, होय होय. काय तिथं ते काय घाण बिन काढली या, बगीचा केला या, अजून काय काम अपुरं आहे.
हा, पण लय घाण आहे इथं आतमध्ये, बाग दारूच्या बाटली ती.
आहे घाण आहे, घाण आहे, गाळ आहे, हे आहे अजून.
हा बर, कधी बांधलंय ते?
झाली दोन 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 तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झालं.
होय.
हा, तेव्हापासून बंद आहे ती.
बंद आहे.
मग लोकांनी कुठं जायचं फिराय बिराय बाहेर?
बाहेर फिरायला कुठं जाते ते?
हा, त्या गार्डन मध्ये फिराय यावं म्हणतात,
<laughs> इथं नाही, इथं नाही. तिथं आता कृष्ण ह्याच्या नागनेवाडी एक तळ आहे, तिकडे बी असंच आहे.
तिकडं कसं आहे? हा हा
तिथं काम झालंय पूर्ण, कंपाऊंड बांधून हे सगळं केलंय, पण आतली म्हणजे बसायची फिरायची व्यवस्था कुठं अजून नाही.
हा, नाही बर, काय वाटत नाही इथल्या राजकारणाला काय जर एका चांगली सोय करावी तर?
नाही. आता ती त्यांच्या मनाला प्रश्न आहे, निवडून येऊ सर करतो म्हणून हे करते ते, आम्ही हे करतो ते करतो, निवडून आले जिकडे तिकडे लेवल लागते त्यांची त्यांची.
हा हा, अहो आपलं मंगळ म्हणजे दामाजी पंताचं मंगळ आहे आपलं हे.
होय
लोक कुठे बी जाऊ द्या बाहेर, मंगळ म्हणजे दामाजी पंताचं नाव घेते.
होय होय.
त्यांची काय अवस्था केली आहे बरीच लोकांनी.
काय हे जनतेचं काम व्यवस्थित करणं, हे करणं, हे लेवल पाहिजे हो.
हा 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 बर बर हा
हम्म. ते काय लोक काय करते, ते निवडून येऊ तर हे करतो ते करतो म्हणते ते, आणि निवडून आले की ते खाला झालं.
हम्म
निवडून यायपुरतं नमस्कार, आणि निवडून आले म्हणजे आम्ही पाच वर्ष नमस्कार करायला आणि यांनी हा यांनी पुढंच फिरायचं पुढचं.
हा हा, परत ओळखत नाही ते. हा, पण मंगळ्यात बदल झाला पाहिजे.
हा, मद मग कुठं बदल झाला पाहिजे.
हा
अहो संडासची सोय व्यवस्थित नाही, संडास घाणे साम्राज्य आहे, पॅक झाली संडास,
हा बर हा
एक नाही दोनच चालू आहे, ते बादली घेऊन उभा राहावं लागतं, ते माणूस बाथरूम मधनं उठूस तर.
हा हा हा, वाईट अवस्था इकडे, एका स्वच्छता पण व्यवस्थित नाही.
अशा अवस्था आहे आता. होय. नाही नाही.
नमस्ते हो, काय म्हणताय मंगळवेढा राष्ट्रवादी लावून जाईल की चलन
नमस्कार. हा, जग आहे ते एक बाजूने चालू आहे ना.
आहे ना?
हा.
बर, मी करतोय काल तुम्ही या तळ्यात बरं का, जी मंगळवारीची तळ झाले, काय ते अवस्था काय करून ठेवली बरं याची अशी?
हा.
अवस्था म्हणजे याला काय प- पूर्णपणे नगरपालिका किंवा प्रशासन जबाबदार नसते. नागरिकांनी पण कुठले म्हणजे अं, ज्या काही शहरातल्या सुखसुविधा आहेत ते व्यवस्थित वापरणं नागरिकांचं पण काम आहे. असं काय पूर्ण कुठलं उद्घाटन झालेलं आहे ते त्याच वेळेला झालं झालंय उद्घाटन झालेलं आहे त्याच वेळेला.
उद्घाटन झालं नाही त्याचं? ते तळे नाही म्हणजे लोक उद्घाटन राहिले त्याचं. हा
त्यानंतर जे आपल्यासाठी सुविधा केलेली आहे ती लोकांनी कशा पद्धतीने वापरायची हे प- नागरिकांचं पण थोडं कर्तव्य आहे ना.
हा हम्म. अहो आतमध्ये गेल्यावरती
घाण करणं, घाण काय नगरपालिका येऊन करत नाही किंवा कुठला कोणताच नगरसेवक किंवा समाजसेवक येऊन करत नसतो.
नाही, पण काढायचं, स्वच्छ ठेवायचं.
नागरिकांनी कसं वापरायचं वगैरे ते ठरवलं पाहिजे.
हा, पण आतमध्ये एखाद्या महिला घेऊन एखादी कोणतं घर फॅमिली घेऊन फिरायचं म्हणजे अवघड आहे आता आतमध्ये अवस्था, लोक तशीच उघड्यावरती.
नाही, अवस्था अवघड आहे, बिकट झाली आहे अवस्था, बरोबर आहे.
हा
पण प्रशासन तर कुठवर लक्ष देणार? नागरिकांचं पण काम आहे ना स्वच्छता ठेवणं.
बर. आबा नमस्ते.
नमस्कार.
आम्ही खरं तर ह्या तळ्याची थोडी माहिती घेऊन यावं म्हणलं.
ते काय आपल्याला माहित नाही, मी काय राजकारणातला नाही माणूस, मला काय सांगता येणार नाही, कुठलं काय माहिती नाही, मी काय सांगणार.
बर, बर ते जाऊ द्या. बरं वाटतंय आपलं मंगळूर काय सुधारले काय वाटतंय का?
कशाने सुधारले?
हा
सुधारले कशाने काय?
हा तसं आहे का?
हाय असंच आहे, काय सुधारणार.
हा नमस्ते.
नमस्कार.
तर तर आम्ही इथं आलो होतो, जी पाठीमागं कृष्णाई तलाव आहे, ते नेमकं कसं कसं आहे कृष्णाई तलाव?
हां, कुंभार तलाव, कुंभार तलाव.
कुंभार आहे का नाही? बरं, ते कसं तलाव आहे काय ते बघा आलोय. मग आतमध्ये गेल्यानंतर नाकाला रुमाल बांधून जायला लागला.
हां,
आता दारूची बाटली त्या लोक कशी लघुशंका करते.
कोण इथं सोय बघत नाही, करत नाही, नगरपालिका बघत नाही, काय करत नाही.
हा
काय अं, इथं बांधले तसं तसंच आहे ती. कोणी बघितलं नाही, झाडाय लोटाय जाण्याची कोण लक्ष देत नाही, काय नाही, ती तसंच आहे ती.
हा
उद्घाटन उद्घाटन म्हणली, केलं नाही उद्घाटन त्यांनी.
मग कधीपासून आहे रस्ते? किती वर्ष झालं त्याला?
ते आता बांधल्यापासून दोन तीन वर्ष झाली की तसंच आहे ते.
तसं आहे ते. हा
फक्त झाडं लावली, झाडं मोठी झाली ती, त्याच्यावर काय सोय केलं नाही त्यांनी.
हा बर.
हा, काहीच नाही.
मग मंगळवेढ्यातल्या लोकांना वाटत नाही कुठं निवांत फिरायला एखादं गार्डन पाहिजे, काय पाहिजे, ते असं कसं बांधून कसं करायचं?
आता ते नगरपालिका करायला पाहिजे, लोकांना काय करणार आहे तुम्ही?
हा हा बर.
नगरपालिकेला करायला पाहिजे त्यांनी. लोक काय करणार आहेत? लोक बांधणार आहेत का?
हा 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 हा
नगरपालिकेला करायला पाहिजे. बसायला उठा होतंच की स्वच्छ झाल्यावर.
हा भूत घ्या लोक येतील घरची कोणतं मग.
ते ना स्वच्छ झाल्यावर उठा बसा येतंय आणि ते स्वच्छ झाल्यावर ते हे टाकलं, बसा उठा टाकल्यावर कशाला घाण करते ती, दारू प्यायची ती, काय करते ती?
हा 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 बंद असल्यामुळे लोक तिथं घाण करणार तिथं.
हां हां, घाण करणार. कोण बघत नाही, सगळं गेट मोडलंय, सगळं केलंय, कोण ल- लक्ष देत नाही, नगरपालिका बी लक्ष देत नाही, काय देत नाही.
हा हा हम्म. मंगळमध्ये काय असं म्हणावं विकास झाला नाही.
नाही नाही नाही, विकास झाला नाही असं म्हणावं असं.
हा तसं जुनंच मंगळ वाटतंय आपलं.
हां, विकास झाला नाही काय आणि.
हा तर या एकूण प्रतिक्रिया खरं तर मंगळवेढला काही लोकांच्या घेतल्यानंतर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की मंगळवेढला एवढ्या प्रमाणात मोठा येणारा निधी आणि त्या निधीचा जर तुम्ही अशा पद्धतीचा वापर करून जर मंगळवेढकरांना त्याचा फायदाच होणार नसेल तर एवढा मोठा निधी येऊन काय उपयोग, हा प्रश्न इथला सामान्य नागरिक त्या ठिकाणी विचारतोय. प्रामुख्यानं बघायला गेलं तर हे तळं अतिशय महत्त्वाचं आणि मंगळवेढकरांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, एवढं मोठं तळं आपल्या मंगळमध्ये होणं. पण त्याचा जर वापर होत नसेल इथल्या राजकीय हेवेदेव्यासाठी किंवा इथल्या राजकारणासाठी, तर त्याचा मंगळकरांना त्याचा काही फायदा होत नसेल तर मंगळकर त्या ठिकाणी तुमच्यावर त्या ठिकाणी आक्रोश असणार आहे, तुमच्यावरती त्याचा राग असणार आहे आणि तो राग येणाऱ्या ठिकाणी मतदानातून नेमकं तो कोणाच्या पारड्यात पडतो हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर सरकारकडून येणारा एवढा मोठा निधी, पण त्या निधीचा जर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या राजकीय हेयदेवासाठी किंवा श्रेयवादासाठी त्या ठिकाणी तुम्ही त्या लोकांचं नुकसान करत असाल तर लोक त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. ते कॅमेरामॅन शंभर ताडसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.